नंदुरबारच्या कड्या कपारीत आदिवासी संस्कृतीसोबत ती सुद्धा अजूनही जिवंत आहे. ही ती म्हणजे dakin pratha. बाई जन्माला येते, संसार करते, जन्म देते, जीव लावते आणि ती शेवटी डाकीण ठरते. सातपुडा पर्वत राजाच्या कुशीत वसलाय nandurbar, आदिवासी बहुल जिल्हा. उत्तर महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांच्या तुलनेत हा सगळ्याच बाबतीत वेगळा. कधी कुपोषण तर कधी नर्मदा बचाव आंदोलन, सतत चर्चेत राहिलेला हा भाग. इथली वैविध्यपूर्ण आदिवासी संस्कृती लोकांना आकर्षित करते, पण या संस्कृतीच्या मागे एक काळा पदरही लपलाय अंधश्रद्धेचा. गावातल्या एखाद्या बाईला डाकीण ठरवून तिचा सन्मान, जगण्याचा हक्क सगळं हिरावून घेणारी ही प्रथा आजवर शेकडो जीव उद्ध्वस्त करून गेली आहे. तर मग ही dakin pratha नक्की आहे तरी काय आणि तिने कशी सातपुड्यातल्या आदिवासी महिलांचे आयुष्य उद्ध्वस्त केले, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. तर एखाद्या महिलेच्या अंगात भूत शिरले किंवा तिला काहीतरी जादू प्राप्त झाली असं समजलं की गावकरी तिला dakin किंवा चेटकीन म्हणायला लागतात. आपल्या डोक्यात डाकिनीचं चित्र म्हणजे काय असतं बरं? मोठे लाल भडक डोळे, अस्ताव्यस्त केस, चेहऱ्याला आणि शरीराला स्पष्ट आकार नसलेलं रूप, घोगरा आणि मोठा आवाज आणि कधीही रूप बदलण्याची ताकद. ही प्रतिमा आपल्याला सिनेमे, नाटकं आणि कथा यातून सतत दिसत असल्यामुळे मनात पक्की झाली. पण प्रत्यक्षात अशा आरोपांच्या नावाखाली गावांमध्ये अनेक महिलांचा निर्दयीपणे बळी दिला जातोय आणि या डाकिनीला संपवायचं म्हणून चालणारी ही dakin pratha आजही सातत्याने सुरू आहे. dakin म्हणजे सातपुड्यातील शापित सत्य, दारिद्र्य आणि अज्ञानात जगत असलेल्या आणि समाजाच्या मुख्य प्रवाहापासून अजूनही लांब असलेल्या सातपुड्याच्या दऱ्याखोऱ्यात रोज कुठे ना कुठे dakin म्हणून महिलेची छेड काढली जाते. अख्खं गाव त्या महिलेला बहिष्कृत करतं. माणुसकी ही ओशाळवाणी व्हावी असा अत्याचार त्या महिलेवर करतात. त्या महिलेला एखाद्या मांत्रिकाकडे नेऊन तिची नको ती परीक्षा घेतली जाते आणि तिला कायमचंच गावाबाहेर काढलं जातं. अशा कितीतरी महिला आजच्या विज्ञान युगातही अंधश्रद्धेमुळे देशोधडीला लागल्या आहेत. मूल आजारी पडलं, एखाद्याच्या घरात वाईट घटना घडल्या तरी त्याचा संशय एखाद्या महिलेवर घेतला जातो. त्या महिलेने जादूटोणा केला म्हणूनच आपल्या घरात अशी दुर्दैवी घटना घडल्या असा संशय येऊन त्या महिलेला dakin ठरवलं जातं. पण मंडळी, फक्त सातपुड्यातल्या भिल्ल आणि पावरा आदिवासी समुदायातच नाही तर महाराष्ट्रात गडचिरोली, पालघर आणि भारतात झारखंड, आसाम या राज्यातही dakin pratha अजूनही जिवंत आहे. कधीही कोणत्याही बाईला dakin म्हटलं जाऊ शकतं. गावात कुणी वारलं, आजारी पडलं, शेताचं, धान्याचं, जनावरांचं नुकसान झालं असं कोणतंही कारण पुरतं. त्या संशयावरून बाईला मारहाण केली जाते. स्मशानातली राख खायला लावणं, माणसाची लघवी प्यायला लावणं, तोंडाला काळं फासणं असे अत्याचार केले जातात. गावातून हाकलून लावलं जातं. तिचा खूनही केला जाऊ शकतो. नेमक्या किती महिलांना आजपर्यंत dakin ठरवलं गेलंय, त्यातल्या किती जणींनी अन्याय मान्य केला, किती जणींचा अमानुष छळ केला गेला, किती जणींनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रारी केल्या, किती जणींचे खून झाले आणि किती आरोपींना शिक्षा झाली याची कोणतीही अधिकृत आकडेवारी उपलब्ध नाही. नंदुरबारचा विचार केला तर प्रत्येक गावात नाही तर त्यातल्या प्रत्येक पाड्यावर एका महिलेला dakin ठरवलं जातं असं म्हणलं तरी ते अतिशयोक्तीचं ठरणार नाही, असं या भागात काम करणारे andhshrda निर्मूलन समितीचे कार्यकर्ते सांगतात.
मूल आजारी पडलं, एखाद्याच्या घरात वाईट घटना घडल्या तरी त्याचा संशय एखाद्या महिलेवर घेतला जातो. त्या महिलेने जादूटोणा केला म्हणूनच आपल्या घरात अशा दुर्दैवी घटना घडल्या असा संशय येऊन त्या महिलेला डाकीण ठरवलं जातं. सुरुवातीला शेजारचे लोक असा संशय घेऊन तिचा छळ करतात. नंतर गावात ग्रामपंचायतीची बैठक घेऊन त्या महिलेवर आरोप लावला जातो. एकदा पंचांनी ठरवलं की कुटुंबातील लोकही त्या महिलेला बहिष्कृत करतात. तिची परीक्षा घेण्यासाठी गुजरातमधील 52 गज येथे एका मांत्रिकाकडे घेऊन जातात. तिथे तिची साखळदंड तोडण्यासह इतर अनेक कठीण परीक्षा घेतल्या जातात. या परीक्षा इतक्या कठीण असतात की कुठलीही महिला सहजासहजी त्यातून बाहेर पडू शकत नाही. अखेर मांत्रिकही तिच्यावर डाकीण असल्याचा शिक्कामोर्तब करतो आणि त्या महिलेला कायमचंच गावातून बहिष्कृत केलं जातं. अशा महिलांना आपल्या माहेरी जाऊ शकता ना नातेवाईकांकडे. आजही शेकडो महिला या प्रथेच्या बळी पडल्या आहेत. त्यातल्याच एक आहेत पोरीबाई. पोरीबाईच्या घरा शेजारी राहणाऱ्या कुटुंबातला 24 वर्षाचा तरुण मुलगा एका महिन्याच्या आजारपणानंतर वारला. 200 किलोमीटर लांब गुजरातच्या सुरत शहरात एका खाजगी रुग्णालयात तो कोमात होता. तेव्हाच त्याचं कुटुंबीय इकडे भक्ताकडे ज्वारीचे दाणे घेऊन गेलं. रुल्या भक्तानं एका विशिष्ट समविषम पद्धतीनं दाण्यांची मांडामांड केली आणि त्यावरून एक डाकीन पोराला खात असल्याचं सांगितलं. थेट नाव न घेता डाकीन असलेल्या महिलेचा नवरा कमजोर आहे, तिला 2 मुलं आहेत, तिचं एक घर पक्क आहे आणि एक घर साधं आहे, अशा काही ढोबळ खुणा त्यानं सांगितल्या. पोरीबाईचे पती गंभीर नैराश्याशी झगडत आहे हे साऱ्या गावाला माहीत होतं. त्यांच्यावर आधीपासून संशय होता. त्याची खातरजमा भक्तानं केली होती. खोटं ठरवता येत नाही, ते सत्य म्हणून साऱ्यांनी स्वीकारलं. तिकडे सुरतहून मुलाच्या मृत्यूची खबर आल्याबरोबर गावकऱ्यांचा मोठा जमाव पोरीबाईच्या घरावर चालून गेला. तर दुसरीकडे काही वर्षांपूर्वी मंत्रतंत्रानं तूच माझ्या मुलाला आजारी पाडलंस, तू डाकीन आहेस, मी तुला आता राहू देणार नाही असं म्हणत सुकालाल पावरानं सख्या भाऊजाईला चिकीबाईच्या डोक्यात लाकडी दांडक्यानं वार करून तिचा खून केला. आणि त्याच्यानंतर काही दिवसांनीच 35 वर्षीय महिलेला डाकीन समजून तिच्या अंगावरचे सगळे कपडे काढून धिंड काढण्याचा प्रयत्न झाला. या सगळ्या घटना nandurbar जिल्ह्याच्या धडगाव परिसरातील आहे. मंडळी, देश स्वतंत्र होऊन 78 वर्ष होतील, पण अजूनही स्वतंत्र देशात डाकिनीसारखी प्रथा श्वास घेते. ही आपल्यासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे, कारण andhshrda निर्मूलन ही फक्त कायद्याची लढाई नाही, तर आपल्या सगळ्यांच्याच मानसिकतेची लढाई आहे. बाकी तुमचं ह्या विकृत प्रथेबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच विषयच भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.